सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कठीण प्रसंगी सर्व अडचणीतून मार्ग दाखवणारे सर्वा सर्वात प्रभावी व्रत म्हणजे श्री सत्यनारायण महाराजांचे व्रत. आपल्याकडं नवीन लग्न झालेल्या जोडप्यांकडून सुद्धा प्रथम श्री सत्यनारायणाची पूजा व्रत करून घेतले जाते. मग कुलदेवीचे दर्शन करून मगच ती जोडपं सुखी संसाराला सुरू सुरुवात करतात. बघा, आपली परंपरा योग्य परंपरा आहे, प्रथा आहे आपली जुनी. नवीन वास्तू घेतली तरी श्री सत्यनारायणाची महापूजा केल्याशिवाय आपण तेथे वास्तव्यास सुद्धा राहत नाही, जात नाही तेथे. ज्या वास्तूत घरात श्री सत्यनारायणांचे व्रत महापूजा केली जाते होते ती वास्तू स्वर्गा इतकीच, देवळा इतकीच पवित्र आणि लक्ष्मीनारायणांची कृपायुक्त बनलेली असते. श्रावण महिन्यात तर घरोघरी श्री सत्यनारायणांची महापूजा केली जाते. या महिन्यात कुणी कुणी घरी एक सत्यनारायणाची महापूजा, कुणी पाच, कुणी सात, अकरा किंवा एकवीस अशी लागोपाठ रोज श्री सत्यनारायणाची महापूजा स्वतः घरच्या घरी महिला करतात, पुरुष दादा करतात. तर काही ठिकाणी वर्षाच्या बाराही महिने दर पौर्णिमेला अगदी नित्य नियम असतो काहींचा, दर पौर्णिमेला वर्षाच्या बाराही महिने पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा केली जाते. तर काही घरांमध्ये श्रावणात नारळी पौर्णिमेला, श्रावण पौर्णिमेला सुद्धा सत्यनारायणाची पूजा केली जाते. श्रावणात एकदा तरी घरात सत्यनारायणाची पूजा नक्की करावी, अवश्य करावी. यामुळे आपली वास्तू दैवी शक्तिमय लक्ष्मी वर्धक बनते. ज्या घरात श्रावणात सत्यनारायणाची पूजा होते त्या वास्तूत आणि तेथील लोकांना लक्ष्मीनारायणांची अखंड कृपा आशीर्वाद लाभत असतो व घराची भरभराट, मुलांची प्रगती होत असते. वास्तुदोष असतात, काही पितृदोष असतात, सर्व दूर होतात. श्रावण महिना हा पुण्यप्राप्तीचाच महिना आहे. सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात किंवा सर्व नातेवाईकांना बोलावून सुद्धा केली जाते. सत्यनारायणाची पूजा करणारा व्यक्ती तो मनुष्य या लोकीच नाही तर परलोकी सुख उपभोगतो आणि मोक्षास प्राप्त होतो. असं हे सुंदर सोन्यासारखं व्रत आहे. घरच्या घरी सुद्धा तुम्ही सत्यनारायणाची पूजा करू शकता. बऱ्याचशा महिला सत्यनारायणाची पूजा स्वतः करतात, म्हणजे दर पौर्णिमेला सुद्धा करतात. माझे दादा असतील ते सुद्धा करतात. अनुभव आल्याशिवाय राहत नाही, सोन्यासारखा अनुभव येत असतो.
श्रावणात तुम्हाला ज्या दिवशी पूजा करायची आहे त्या दिवशी आपलं घर दार स्वच्छ करावे. पूजा तुम्ही प्रदोष काळीही करू शकता किंवा सकाळी करू शकता. आता आपण पूजा करणार म्हणजे भटजी बुवांकडून आपण मुहूर्त तर काढूनच आणतो. भटजी बुवा आपल्याला पूजा मांडून वगैरे देत असतात, पूजा सांगतात, तर आपल्याला मुहूर्तसुद्धा तेच सांगत असतात. तर तुम्ही प्रदोष काळात पूजा करू शकता किंवा सकाळी करू शकतात. ज्या दिवशी पूजा करायची आहे त्या दिवशी घर अंगण स्वच्छ करावं. घराच्या मुख्य उंबरठ्यावर महिलांनी हळ हळद आणि गोमूत्राचं लेपन करावं. मुख्य दार स्वच्छ पुसून घ्यायचं, त्यावर आंब्याची डहाळी किंवा आंब्याचं तोरण लावावं. आंब्याचं तोरण अवश्य लावा. ज्या दिवशी सत्यनारायणाची पूजा आहे तुमच्या घरी त्या दिवशी पाच पानांचं का होईना आपल्या मुख्य दारावर झेंडूची पा फुलं आणि पाच किंवा अकरा पानांचं आंब्याच्या पानांचं तोरण जरूर लावावं. खूप शुभ ठरतं महिलांनो. त्याचबरोबर जिथं तुम्हाला पूजा मांडायची आहे ती जागा पूर्व पश्चिमेस बघून घ्यावी. चौरंग मांडायचा, ती जागा स्वच्छ गोमूत्र पाण्याने पुसून घ्यायची. चौरंगाच्या आजूबाजू रांगोळी काढावी. चौरंगाच्या आजूबाजू चार केळीचे खांब लावावे. सुशोभित करावी ती जागा. केळीचे खांब शुभ ठरतात. त्याचबरोबर चौरंगावर स्वच्छ वस्त्र अंथरावे अंथरून घ्यावे. त्यावर सत्यनारायण महाराजांचा फोटो ठेवायचा. त्यावर गहू किंवा तांदूळ पसरवून घ्यावे. रास करावी. त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला एक कलश ठेवावा. त्यात पैसे सुपारी घालावी, फुलं घालावी, पाच विड्याची पानं ठेवावी. त्या कलशावर एक तामण ठेवावी. त्यात मूठभर तांदूळ पसरवावे. त्यावर तुळशीपत्राचे आसन करून आपल्या देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती आधी अभिषेक करून आणि मग त्या तुळशीपत्राच्या आसनावर तामणामध्ये ठेवावी. बाळकृष्णाची पूजा करावी. सत्यनारायणाची पोथीत दिल्याप्रमाणे आपल्याला पूजा करायची आहे. मूर्तीला एक हजार आठ तुळशी पत्र व्हावे. फुलं, हळदी कुंकू, गंध, अक्षता वाहून पूजा करावी, आरती करावी. त्याचबरोबर कहाणी वाचावी. प्रसादाचा शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. वरण भात भाजी पोळी जे जेवण बनवलेलं असेल तुम्ही सात्विक त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. प्रसाद करताना सव्वा पाव किंवा सव्वा किलोच्या प्रमाणातच आपल्याला साहित्य घ्यायचे आहे. रवा, तूप, साखर, दूध सव्वा प्रमाणात मोजूनच घ्यावे. प्रसाद करताना हा नियम तर नक्कीच पाळावा. सव्वा पाव सर्व साहित्य सव्वा पाव मोजूनच घ्यायचे आहे. पंचामृताचा नैवेद्य दाखवावा. पंचामृत तयार करावं, त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि सर्वांनी तीर्थप्रसाद घ्यावा. पूजा करून, कहाणी ऐकून, आरती वगैरे करून सर्वांनी नमस्कार करावा आणि मग तीर्थप्रसाद घ्यायचा. बाहेरील व्यक्तींना, शेजारी पाजारी तुमचे तुमचे नातेवाईक असतील सर्वांना तीर्थप्रसादासाठी आमंत्रित करावे.
दुसऱ्या दिवशी मूर्तीवर अक्षता वाहून श्रीकृष्णांची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी. हे व्रत करताना अहंकार, द्वेष, मनात कुणाच विषयी निंदा नालस्ती ठेवू नये. पूर्ण मनाने पवित्र होऊन देवांना शरण जाऊन पूजा व्रत करायचे आहे. या व्रताच्या प्रभावाने कर्ज, आर्थिक संकट, गरिबी, कठीण अडचणी, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुदोष जाऊन नष्ट होऊन भगवान श्री हरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर राहते. आपल्यावर तुम्ही जर श्रावणात एक, पाच, सात, अकरा, एकवीस म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला जेवढी सत्यनारायणाची पूजा करायची आहे ना, रोज सत्यनारायणाची पूजा करणार असाल तर तुम्ही एकदाच चौरंग मांडावा व रोज त्यावरच पूजा केली तुम्ही तरीही चालेल. आता काही घरांमध्ये संकल्प केलेला असेल तुम्ही की मी श्रावणात एक वेळा, पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा रोज श्री सत्यनारायण महाराजांची पूजा करणार आहे, तर तुम्ही एकदाच चौरंग मांडा, जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे गोमूत्राने आणि त्या जागेवर चौरंग ठेवायचा, सजवून घ्यायचा केळीच्या खांबांनी वगैरे आणि तिथं रांगोळी काढून त्या चौरंगावरच तुम्ही रोज पूजा मांडणी करू शकतात. रोज चौरंग हलवायची पण गरज नाही आणि तुम्हाला हलवायचा असेल, पुन्हा पूजा मांडायची असेल दुसऱ्या दिवशी सर्व स्वच्छ करून तुम्ही तसंही करू शकता किंवा तुम्हाला नसेल जमत एवढं तर एकदाच चौरंग मांडला आणि रोज तुम्ही त्यावरच पूजा केली तरी देखील चालेल. पहिल्यांदा पूजा करताना ज्या दिवशी पहिल्यांदा पूजा कराल दिवा लावून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा दिव्याशिवाय अग्निशिवाय होत नाही. दिवा लावून घ्यावा. महिला पुरुष दोघांनीही पूजा करावी. पूजा करताना म्हणजे महिलांनी पण पूजा केली एकट्यांनी तरीही चालेल, पुरुष दादांनी एकट्यांनी पूजा केली तरीही चालेल किंवा दोघांनी मिळून पूजा केली तरीही चालेल. ब्राह्मणाकडून पूजा करतो आपण तेव्हा आपल्याला दोघांना जोडीने बसायला सांगतात, पण तुम्ही जर संकल्पयुक्त करत असाल, देवाला तुम्ही बोलून घेतलेलं असेल की मी म्हणजे महिलासुद्धा पूजा करू शकता एकट्या किंवा पुरुष दादासुद्धा एकटे पूजा करू शकता, अशी ही सत्य सत्यनारायणाच्या व्रताची महिमा आहे. त्याचबरोबर पूजा करताना चौरंगावर प्रथम दोन विड्याची पानांवर म्हणजे तुम्ही घरच्या घरी पूजा करत असाल तर सांगते, नाहीतर तुम्ही ब्राह्मणाकडून पूजा करत असाल तर भटजी बुवा सर्व पूजा वगैरे मांडणी ते स्वतः करत असतात. पण श्रावणात जर तुम्ही संकल्प केला असेल मी एक, पाच, सात, अकरा, एकवीस अशी रोज सत्यनारायणाची पूजा करेल किंवा तुम्ही जर दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी काही ठिकाणी महिला किंवा पुरुष दादा घरच्या घरी पूजा मांडणी स्वतः करतात. आता तुम्ही तुमचीच पूजा मांडणी करत असाल तुम्ही स्वतः, तर चौरंगावर प्रथम दोन विड्याची पानं ठेवायची आहे आणि एक सुपारी मांडून प्रथम गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती शेजारी विड्याच्या पानांवर दोन विड्याची पानं पुन्हा मांडायची.
सुपारी मांडून कुलदेवी आईची स्थापना करावी. कुलदेवी शेजारी पानांवर सुपारी मांडून वरुण देवतेची स्थापना करायची असे आहे. तुम्हाला अशा तीन ठिकाणी ठिकाणी सुपारी मांडून घ्यायची आहे. कळालं असेल तुम्हाला? प्रथम गणपती बाप्पाची सुपारी मांडायची आहे, नंतर मध्ये कुलदेवीची आणि नंतर वरुण देवांची सुपारी मांडायची आहे. अशा तीन सुपारी मांडून घ्यायच्या, मगच पूजा करायची आहे. जी महिला किंवा पुरुष पूजा करत असाल, स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावायचा आहे महिलांनी. पुरुष दादा करत असतील तर कुंकवाचा किंवा अष्टगंधाचा तिलक तुमच्या कपाळी लावायचा आहे. प्रथम गणपती बाप्पांना स्मरण करून प्रार्थना करून हळदी कुंकू अक्षता दुर्वा जास्वंदाचं फूल वाहून पूजा करावी. चौरंगावर उजव्या बाजूला गणपतीची स्थापना करावी. चौरंग मांडला तुम्ही पूर्व पश्चिम की उजव्या बाजूला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. देवांच्या उजव्या बाजूला, आपल्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा असणार आणि देवांच्या उजव्या बाजूला. कळालं असेल माझ्या सर्व महिलांना आणि दादांना, आपण जेव्हा बसतो पूजेला तेव्हा आपल्या डाव्या बाजूला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे आणि देवांच्या उजव्या बाजूला गणपती बाप्पांची स्थापना आली पाहिजे. अशा पद्धतीने गणपतीची प्रथम सुपारी मांडायची, त्यावर हळदी कुंकू वाहून फुलं वाहून दुर्वा फुलं वाहून पूजा करावी व बाजूला कुलदेवी व वरुण देवता यांची सुद्धा अशाच पद्धतीने तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. आणि मग सत्यनारायणाची सांगितल्याप्रमाणे पूजा करून घ्यावी. तीर्थप्रसाद नैवेद्य दाखवून सर्वांना तीर्थप्रसाद द्यावा. दुसऱ्या दिवशी पूजेची उत्तर पूजा करावी. सर्व पूजेवर थोड्या थोड्या अखंड अक्षता व्हाव्या. हा मंत्र बोलायचा आहे. अक्षता वाहताना तुम्हाला हा मंत्र म्हणजे उत्तर पूजा तुम्ही तुमची घरची घरच्या घरी तुम्ही पूजा मांडणी केली आणि तुम्ही उत्तर पूजा करत आहात तर तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. यांतु देवगणाः यांतु देवगणाः सर्व पूजा मादाय पार्थिवम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनायच. तुम्हाला हा मंत्र पूजेच्या म्हणजे आपण सत्यनारायणाचं पूजेचं तुम्ही पुस्तक आणलेलं असेल, पोथी आणलेली असेल, त्यात उत्तर पूजेचा हा मंत्र सर्व पोथींमध्ये असतोच. तो प तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. सर्व पूजेवर थोड्या थोड्या अक्षता टाकायच्या आणि ती बाळकृष्णाची मूर्ती उचलून घ्यायची आहे आणि तुम्हाला पुन्हा अभिषेक घालून आपल्या देवघरात स्थापन करायची आहे. सर्व साहित्य उचलून घ्यायचं आहे. पूजेतील सुपारी तुम्ही पुढील पूजेला वापरल्या तरीही चालेल. पूजेतल्या सुपाऱ्या कधी पण टाकून देऊ नका. पुन्हा तुम्ही ते सा पूजेच्या सुपाऱ्या तुम्ही पुन्हा गणपती बाप्पांची स्थापना करताना, कुलदेवीची स्थापना करताना, वरुण देवतांची स्थापन करताना त्या सुपाऱ्या तुम्ही पुन्हा वापरू शकता. पानं फुलं निर्माल्यात टाकायची आहे तुम्हाला.
पानं फुलं निर्माल्यात टाकून द्यावे. तांदूळ असतील, गहू, फळं तुम्ही स्वतः खाण्यास वापरायचे आहे. तांदूळ डब्यात टाकून द्या, त्याचा भात करून खाऊ शकता तुम्ही किंवा खिरीचा प्रसाद केला तुम्ही. गहू असतील तुम्ही दळायला वगैरे टाकून दिले, फळं स्वतः खा, लहान लेकरांमध्ये प्रसाद वाटला, अतिशय उत्तम. अशा सोप्या पद्धतीने अशी फलदायी श्री सत्यनारायणांची पूजा अवश्य करावी. श्रावणात एकदा तरी आपल्या घरात सत्यनारायण महाराजांची पूजा अवश्य करावी. आपली वास्तू नेहमी म्हणजे सकारात्मक बनून राहते, दैवी शक्तिमय बनून राहते आणि अशा वास्तूत कुठलीही नकारात्मकता कधी प्रवेश करत नाही आणि त्या वास्तूस नेहमी लक्ष्मी नारायणांची कृपा राहते आणि तिथे भरभराटी होते, मुलांची प्रगती होते, आरोग्य राहते, तिथे पैसा टिकून राहतो. लक्ष्मीवर्धक ते घर अतिशय पवित्र असतं. ब्राह्मणांकडून करून घ्यावी, स्वतः करावी. अतिशय सोन्यासारखे अनुभव देणारे व्रत पूजा म्हणजे श्री सत्यनारायण महाराजांचं व्रत. श्री सत्यनारायण महाराज की जय. बऱ्याचशा घरांमध्ये नारळी पौर्णिमा म्हणजे श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधनच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरात श्री सत्यनारायण महाराजांची पूजा केली जाते. तर या वर्षी नारळी पौर्णिमा आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे आणि रक्षाबंधन नऊ तारखेला नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवारी आलेला आहे. तर पौर्णिमा म्हणजे श्रावण पौर्णिमा प्रारंभ होणार आहे दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी आणि पौर्णिमा समाप्ती नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. पण नारळी पौर्णिमा रक्षाबंधन म्हटलं की भद्राकाळ हा असतोच. मग भद्रा काळाची वेळ असणार आहे आठ ऑगस्ट दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत. हा दिवसभर म्हणजे दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून रात्री मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत हा भद्रा काळ असणार आहे. पण तुम्ही जर भद्रा काळ मानत नसाल तर तुम्ही आठ तारखेला पण पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर पूजा करू शकता. पण भद्रा काळ पाळत असाल तुम्ही तर मग तुम्ही नऊ तारखेला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत पूजा करू शकता. नऊ तारखेला सकाळपासून अगदी दुपारपर्यंत तुम्ही रक्षाबंधनच्या शुभ मुहूर्तावर, श्रावण पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरात पूजा वगैरे करू शकता. स्वतः करा किंवा ब्राह्मणांकडून करून घ्या. कळालं असेल, भद्राकाळ आठ तारखेला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून रात्री मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्ही भद्राकाळ पाळत असाल आणि तुम्हाला या भद्रा काळात जर पूजा करायची नसेल मग तुम्ही शनिवारी नऊ तारखेला रक्षाबंधनच्या दिवशी श्रावण पौर्णिमा म्हणजेच नारळी पौर्णिमेला सकाळी पहाटेपासून दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत तुमच्या घरात श्री सत्यनारायण महाराजांची महापूजा करू शकता.
तुम्ही नऊ तारखेला रक्षाबंधनच्या दिवशी अगदी पहाटेपासून दुपारी एक वाजेपर्यंत तुमच्या घरात श्री सत्यनारायण महाराजांची पूजा करू शकता. तुम्ही स्वतः करा किंवा ब्राह्मणांकडून करून घेतली, ते तुम्हाला मुहूर्त तर काढूनच देतील. भद्राकाळ मानत नसाल, पाळत नसाल तर तुम्ही आठ तारखेलाही पूजा करू शकता किंवा तुम्ही नऊ तारखेला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी असणार आहे. पौर्णिमेत श्रावण महिन्यात पौर्णिमेत सत्यनारायणांची महापूजा खूप शुभ आणि फलदायी ठरत असते. तुम्हाला पौर्णिमा तिथीतच पूजा करायची असेल तर मग तुम्ही नऊ तारखेला दुपारी एक वाजेपर्यंत करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.